तर नमस्कार मित्रांनो, आज आहे शनिवार आणि मी चाललो आहे दुकानी. आणि दुकानाची वेळ अशी होती की असं वाटत होतं की वेळ मला मागे ठेवून पुढे निघून गेली की काय. आज दुकानात मी नव्हतो, तर आमचे बंधू होते. माणूस एकटा काम करू शकतो, पण जेव्हा आपले खांद्याला खांदा लावून उभे राहतात ना, तेव्हा त्या व्यवसायाचं खरं बळ दिसतं. कस्टमर सोबत बोलणं, त्यांचे प्रश्न, त्यांची घाई आणि हे सगळं नीट शांतपणे सांभाळणारा माझा भाऊ. कधी कधी मला वाटतं, या दुकानाचं खरं बळ यांच्याकडेच आहे. दोन वेगवेगळी ठिकाणं, वेगवेगळा वर्कलोड, एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे जबाबदारीची भावकी. MIDCमध्ये असो किंवा बाजारात, दोन्ही ठिकाणी माझे भाऊ कुठेही तक्रार न करता काम सांभाळतात. हे दुकान फक्त माझं नाही, हे आमचं आहे, आमच्या मेहनतीचं आणि एकतेचं प्रतीक आहे. तर आज आमच्या दुकानामध्ये बकेट हिटरचा लॉट आलेला आहे. पाणी गरम करण्यासाठी स्वस्त आणि सुरक्षित उपाय म्हणजे बकेट हिटर आहे. अधिक माहितीसाठी आमच्या पेजला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट नक्की करा, मी रिप्लाय नक्की देईल.